नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उत्तर रेल्वे म्हणजेच नॉर्थन रेल्वेमध्ये निघालेल्या अप्रेंटिस पदाचे एकूण 4096 जागांविषयी माहिती पाहणार आहोत. तर उत्तर रेल्वेमध्ये एकूण 4096 इतकी पदे निघालेली आहेत. तर याच्यामध्ये पात्र उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत असून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याचा अंतिम दिनांक हा 16 सप्टेंबर 2024 हा असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जो एज्युकेशन क्रायटेरिया आहे तो आपण पाहूया. तर याच्यामध्ये बघा, पहिलं जे पद आहे ते अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी, म्हणजे एकूण अप्रेंटिसची ही वॅकन्सी आहे. तर याच्यासाठी एज्युकेशन क्रायटेरिया काय आहे? तर या ठिकाणी 50% गुणासह दहावी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि सोबत संबंधित ट्रेडमध्ये ITI होणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा ITI झालेला आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ही एक सुवर्णसंधी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यासाठी आपण बघूया की शैक्षणिक पात्रता आपण बघितलेलं आहे, 10वी पास प्लस ITI कोणत्याही ट्रेडमध्ये असणं गरजेचं आहे. तर वय जे आहे ते 16 सप्टेंबर 2024मध्ये 15 ते 24 वर्षाच्या दरम्यान वय असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जे वेगवेगळ्या कॅटेगरीतील उमेदवार आहेत, जसं की SC असेल, ST असेल, यांना वयामध्ये 5 वर्षाची सवलत देण्यात आलेली आहे. सोबत OBC कॅटेगरीतील जे उमेदवार आहेत त्यांना 3 वर्षाची वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. तर याच्यासाठी परीक्षा शुल्क हे OBC आणि जनरल कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी 500 रुपये आहे आणि बाकीचे जे उमेदवार आहेत, जसं की SC असेल, ST असेल, त्याच्यानंतर PWD आणि महिला कॅन्डिडेट असेल, यांना कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क द्यावं लागणार नाही आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांचा ITI झालेला आहे अशा विद्यार्थ्यांना ही एक चांगली संधी आहे, कारण रेल्वेमध्ये जर भरती निघाली तर त्याच्यामध्ये जवळजवळ 30% पदे हे अप्रेंटिस कंप्लीट करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी असतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा ॲप्लिकेशन फॉर्म भरायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.